स्वतःला आनंद. आणि हल्ली काय झालंय, बुटकं भर पाणी घेतून त्याला आंघोळ घाली तू, आणि तो तोंडच नाही धुतलं सकाळी, आणि बुटकं भर पाण्यात त्याचं एकीकडचं डोकं तरी भिजत का? हे भिजनन हे भिजनन कोणतं शेंडी भिजन. ही सवय लागली आपल्याला. काय अभ्यासू लोक. हे रस्त्याला जी न पाळलेली कुत्रे दिसतात का, याला ग्राम सुखर म्हणतात. सहा जाती कुत्र्याच्या. ही कुत्री न पाळलेली, तिला कोणी मालक नाही काही नाही, ती कुत्री तुमच्या परसदारात जनली. आता गॅस भरपूर असल्यामुळं सरपणाचा काही संबंध नाही. आजही शेतीमध्ये फार्म हाऊस करून राहणारी माणसं आनंद घेतात. फक्त आनंद घेण्यासाठी त्या घरच्या बायका उल्हासदार पाहिजे. हो, जुना आनंद जर घ्यायचा असेल तर पप्याची माय हुशार पाहिजे. जुना आनंद घ्यायचा असेल तर पप्याची माय उच कानी नसली पाहिजे, जरा खाली कानाची असली पाहिजे, त्याला उच आनंद घेता येतो. ज्याची पप्याची माय उच कानाची आहे का, मग ती सांगती येताना बर्गर घेऊन या, पॅटीस घेऊन या, हो वडापाव घेऊन या. ही उच कानी ज्याला भेटली त्याला मग हे जुने आनंद घेता येत नाहीत बरं उच कानीला. हो, आणि ज्याची आता पप्याची माय म्हणजे बायको, तुम्ही काय इडे थोडेच त्याच्यातले पोटकिडे, त्यातली त्यात पश्चिम maharashtra तले तुम्ही आमच्यापेक्षा चाळीस वर्ष पुढे आहेत. आमचं काय पिकल बडी तर कडी घोडी नाही तर उदो आंबाबाईची पडली. नशीबवान माणसं आहेत, पाणी आहे तुमच्याकडं, नेते चांगले लाभले, चांगली गोष्ट आहे. तुमच्यावर जळतो असं नाही. आमच्याकडच्या पोरी इकडे देऊ, तुमच्या संपत्त्या त्याच्याच हातात येणार आहेत आणि कोणाच्या येणार आहेत? विठाला विठाला विठाला. आणि मग उन्हाळ्यामध्ये चार पाच महिन्याची सरपणाची अवस्था, वाक्य कळायला ना, सरपण चुलीत घालायचं जळतन, त्याची अवस्था करून ठेवायची. आणि त्याच्या खाली कुत्री जनली, कुत्री आणि कुत्री जनली. त्या घरी सात आठ पाहुणे आले, सांगितलं अगं पाच सात पाहुणे आलेत, पिठलं पोळी करा बरं लवकरच. ती बाई म्हणली इकडे या न. काय ग परसदारातलं सरपण आणा ना. काय वेळ पठेस, पाहुणे घरी आले, रोज तू सरपण आणती परसदारातलं, आज मला सांगते. अहो मी रोज आणते हो, पण ती कुत्री आपल्या सरपणाखाली जनली.
तुमच्याकडे व्याली म्हणतात का? बर, असं सांगा जा मला. व्याली कुत्रीनं दोन चार पिलं दिल ते. आता हे जरा टरेबाज होत. पप्प्याची माय खाली कानाचीच होती, उच कानाची नव्हती. हो, काहीला पप्याचा बाप येडगळ भेटतो आणि काहीला पप्याची माय येडपट भेटती. नशीब लागतो. संसारात सहा गोष्टी पुण्याईनं भेटत असतात. त्याच्या सर्वात मोठं पुण्य कोण असेल? पत्नी सद्गुणी भेटणं आणि स्त्रीच्या जीवनात पती सात्विक भेटणं, हे संसारातलं सर्वात मोठं लौकिक आहे. मी नेहमी सांगत असतो, मी म्हणजे आमच्याकडे बापसाहेब मालक सांगायचे, जी घोडी बसल्यावर पाडून देती तिच्यावर बसल्यापेक्षा पायी पायी चाललेलं बरं. जी घोडी शिडी करती का, शिडी कळालं का तुम्हाला? पुढचे पाय उचलणं आणि बसणाऱ्याला माग पाडून देणं, अशा घोडीवर बसल्यापेक्षा मामा पायी पायी चाललेलं बरं. ते कीर्तनात म्हणायचे, माझं वाक्य नाही बरं का, त्यांचं वाक्य. आयंदळ घोडीसे पायंदळ भला, आयंदळ घोडीशे पायंदळ भला आणि अवकुसळ बायको शेरांका भला. एखाद्या kumbhamela त अंगाला काव लावून गेलेलं बरं.
कर्कसे संगती.
सात्विक बायको होती त्याची, कर्कश नव्हती बरं. मी अगोदर सांगितलेल्या पुराव्याला ही पुसतीये. कर्कशी संगती दुःख उदंड फजिती. माझ्या मालकांचं वाक्य, देऊतल्या मालकांचं वाक्य. तिनं सांगितलं, अहो मी रोज एरवी आणते हो, पण आज त्या सरपणा खाली कुत्री व्याली, तिचे पिलं बाहेर निघेपर्यंत ती सरपण घेऊ देत नाही. ते सरपण तुमचा असेल, ती जागा तुमची असेल, हा ती पाच हजार रुपये स्क्वेअर फूटची असेल, तिला काय पैसे कळत येत? पण माझे पिल्लाला तुम्ही त्रास देताल याच्याकरता ती जवळ येऊ देत नाही. डुकरीनीच तेच आहे. रोज पेपरवर बातम्या पाहतो, अमक्या शेतकऱ्याची पिंढरी डुकरीने तोडली, ऊसात, मोठ्या ज्वारीत, मोठ्या कापसाच्या पिकात, कारण ती व्यालेली असती ना तिथं. मग व्यालेली कुत्री जवळ येऊ देत नाही, व्यालेली डुकरीन जवळ येऊ देत नाही. तुम्हाला एक सांगू का, कोंबडीला बारीक बारीक पाच सात पिला असावा आणि लेकरानं तिच्या पिलाजवळ उपद्रव करा, टाक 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 इतकी करते ती उभी. तिनं टाक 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 केलं की सगळे पिलं जवळ येते आणि पंखाखाली घेते. हा अशी चोन की त्या पोराला वाटतं आता डोळे फोडते आपले. विहंगमायत पिलियानाम पिच्छा सदर्पणेषु जीविताय वात्सल्यायाम पिच्छायाम अंबरेषु. दर्पणा शब्द ऑक्सिजन देती, दाबून धरीत नाही. आणि अंबर या शब्दाचा अर्थ कवच धरती. म्हणजे कोंबडी जर आपल्या पिलावर इतकं प्रेम करत असेल तर कुत्रीनं का नाही करावं, डुकरीनं का नाही करावं? मग याच्या पलीकडचा जरी विचार केला तर वाघिणीनं का नाही करावं? वाघीण घेऊ देत असती व्यालेले दूध, जवळ येऊ देत असती. नाही, तुम्हाला एक सांगू का, हे सर्व प्राणी आपल्या पिलासाठी दूध देतात, पण काढता येतं. पण वाघिणीचं नाही विकास भाऊ काढता येत, भाऊ नाही काढता येत. पुराणाची मर्यादा आहे. बाहुबळानं जर वाघिणीचं आणि शिविणीचं दूध काढलं प्रवीण राजे, तर स्तनातून धूर येतो, धूर, अन्यथा गरम वाफ येते आणि फार प्रयत्न केला तर रक्त येते. अशुद्धातु वायुयो नाम धूम्राणाम क्रोधायो व्याघ्रां केशरी स्थितयो नैवं गिरगावकर लिखितम. हे काय गिरगावकरांनी लिहिलंय का? बाहुबळाचा जर प्रयत्न केला ऋषी हो तो दूर येईल. अशुद्ध म्हणजे रक्त येईल, गरम वाफ येईल, दूध नाही येत, दूध नाही येत, निघूच शकत नाही. असं जर निघलं असतं तर सर्कसीतल्या लोकांना वाघिणीचं दूध पाच लाख रुपये तोळा विकला असतो. औषधी ते दूध. पवित्राच्या बाबतीत मी काही विचकिणार नाही, कारण पवित्र दूध फक्त गाईचंच सांगितलं.
अष्टादश मालकांनी सांगितलं. आळंदीतल्या मालकांनी गाईच्या दुधाचं वर्णन देहूतल्या मालकांनी केलं, संत शिरोमणी नामदेवरायांनी केलं. उद्या परवाला आता पुन्हा षष्टीचा उत्सव आहे, माझ्या पैठणच्या मालकांनी केलं, सर्व मालकांनी केलं. मंगळवेढ्यातल्या मालकांनी सुद्धा गाईच्या दुधाचं वर्णन केलं, चोखोबारायांनी सुद्धा वर्णन केलं. पण आता बाकीचं आता वाघिणीचं शिविनीचं दूध औषधीच्या बाबतीत बऱ्यापैकी पातंजलीमध्ये याच्यामध्ये सांगितलेलं आहे, चरक संहितेमध्ये. पण पवित्रतेच्या बाबतीत मी नाही ऐकलं. पण जर काढू दिलं असतं तर बऱ्यापैकी लोकांनी फार महागड्या किमतीने विकलं असतं. काय त्यांचा महिमा सांगतोय. गरज एका व्यक्तीला दुधाची. असा पठार होतं डोंगराचं, तार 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 घोड्याच्या टापाचा आवाज कानावर आला आणि आवाज दिला, राजे! गुमास्त्याने आवाज ऐकिला मागच्या घोड्यावरल्यानं. आणि संदेश असायचे त्यांचे संदेश. काय चातुर्य असेल हो त्या काळातलं, काय चातुर्य असेल. मागे मी कालच्या माघवारी आटपल्याच्या नंतर द्वादशी पंढरीत सोडली आणि रात्रीच्या कीर्तनाला कर्नाटकमध्ये होनाळी नावाच्या गावाला गेलो. विद्यमान आर टी ओ साहेब आहेत ते संजीव कुमार वाडीकर आर टी ओ साहेब आहेत, त्यांच्याकडे आम्ही गेलो. तर जाताना एक किल्ला पाहिला. आतापर्यंत म्या जेवढ्या जेसीबी पाहिल्या त्या एका जेसीबीला किंवा दोन जेसीबीने मिळून तो दगड उचलतच नव्हता. ते पॉकलँड वगैरे उचली, ते त्याच्या वरचं असते ना वाटतं, ते चेन ब्लॉक वगैरे ते वरचं. आपल्याला काही एवढा अभ्यास नाही, शिक्षण सातवी आहे, त्याच्यामुळं जे येत नाही ते कशाला इचकायचं. मला सगळ्यात सूत्र कळतं, जिला पिठलं येत नाही तिने बासुंदी करायची नाही, दुधाचा नाश होत असतोय. जिला धिरडे येत नाही <laughs> ते म्हणली मी आता काय गुलाबजामुन करते, कशाला येड्यावानं करायला लागली, तुला धिरडे येत नाही, गौऱ्या लावता येत नाही, तू धिरडे कशाला करती. आपल्याला शिक्षण कमी, आगाव कशाला इचकायचं. पण जेसीबीची ताकद पाहिली. शेतात कधी कधी आम्ही पाल्या खांदायला नेतो, बोरीचे झुडपं काढायला नेतो, काट्या आराट्या.